नमस्कार, जय वीर जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मकर संक्रांत. या मकर संक्रांतीच्या आपल्याला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि सदिच्छा. ही मकर संक्रांत आपल्याला खूप सुखी आणि समाधानी, आरोग्यमय जावं. सोबतच ज्या काही ते म्हणतात ना, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, अशा टाईपचं त्या ठिकाणी तुमच्या मनातला द्वेष, राग जो काही आहे, या तिळगुळ रूपी म्हणा किंवा वाणरूपी जो आहे तो संवाद तुमचा अधिक त्या साखरेहीपेक्षा गोड व्हावा आणि तुमच्या मनातील जी काही चुकीची भावना आहे किंवा द्वेष भावना आहे ते दूर व्हावी आणि या सणाचं जे महत्त्व आहे ते सिद्ध व्हावं, हीच एक प्रार्थना असेल. आज Sandeep kamble official चॅनलच्या माध्यमातून आजची जी काही अपडेट्स आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि जेव्हा अपडेट असते तेव्हाच आपण जी आहे ती भूमिका आपल्यासमोर त्या ठिकाणी घेऊन येत असतो. आज पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन करण्याची अंतिम तारीख आहे. आत्तापर्यंत जवळपास एक लाख सत्तर हजारपेक्षा अधिक उमेदवारांनी पवित्र पोर्टलला त्या ठिकाणी नोंदणी केलेलं आहे आणि सगळ्यांचं भवितव्य जे आहे ही नोंदणी केल्याच्या नंतरच ही खऱ्या अर्थानं स्पर्धक असणार आहे तर शिक्षक भरतीसाठी. आणि जर तुम्ही नोंदणी केली नाही आणि तुम्हाला कितीही जरी चांगले मार्क्स असतील परीक्षेमध्ये तर तुम्ही या शिक्षक भरतीचा भाग होऊ शकणार नाही, कारण तुम्ही तुमचा अर्ज जी आहे, तुमची प्रोफाईल जी आहे ती स्वप्रमाणित केली नाही आणि पुढच्या प्रक्रियेसाठी तुम्ही पात्र होणार नाही. म्हणून तुम्हाला जर अद्याप पवित्र पोर्टलवर नोंदणी करण्याच्या संदर्भात माहिती झालं नसेल किंवा तुम्ही केलं नसेल किंवा तुम्हाला पवित्र पोर्टलकडनं तशी टेक्स्ट मॅसेज म्हणा, सूचना म्हणा अशा काही आल्या नसतील, तरीही तुम्ही परीक्षा दिली असेल, तुम्हाला कितीही मार्क्स असतील तर तुम्ही तात्काळ जी आहे ते पवित्र पोर्टलवर नोंदणी आज संध्याकाळपर्यंत करून घ्या, कारण आजची ती चौदा तारीख जी आहे ती अंतिम तारीख आहे, त्यानंतर मुदतवाढ मिळणार नाही. सोबतच मित्रांनो, बऱ्याच अफवा पसरवल्या जातात जागेच्या संदर्भामध्ये आणि कमी जागा येणार किंवा मग जास्त जागा येणार. विविध इलेक्ट्रॉनिक मीडियम जे आहे, माध्यम जे आहेत इलेक्ट्रॉनिक मीडिया, यांना पण इत्थंभूत माहिती नसते. चुकीच्या गोष्टीची ती माहिती घेऊन बातम्या पसर प्रसारित करतात आणि याचा परिणाम जो आहे तो आपल्या सामान्य अभियोग्यता धारकांवर पडतो. पण त्याच्यामधलं जे माहिती आहे ती अपुरी असल्याकारणानं चुकीच्या बातम्या ज्या आहेत त्या ठिकाणी प्रसारित केल्या जातात आणि उमेदवारांनासुद्धा संभ्रमित करतात. त्यामुळे चुकीच्या बातमीपासून दूर राहा. जेवढं होईल तेवढं अधिकृत विश्वसनीय माहिती घेण्याचा प्रयत्न करा. चुकीच्या गोष्टीपासून दूर राहा. बऱ्याच जागेच्या संदर्भात आकडेवारीच्या बाबतीत जी आहे ते संभ्रम मुना मुलांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे आणि आपण या ठिकाणी तो संभ्रम दूर करण्याचा परिपूर्ण आतापर्यंत प्रयत्न करत आलो आहे. किंबहुना परीक्षा परिषदेकडे टी ई टी परीक्षा झालेली आहे. त्या संदर्भामध्ये अंतिम उत्तर तालिका जी आहे ती प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि या आठवड्यामध्ये जे आहे तो टी ई टीचा निकाल लागणार आहे. आता मुलं म्हणतात की सर, टी ई टीचा निकाल लावण्याची गडबड काय? अरे मित्रांनो, टी ई टीचा निकाल लावण्याची गडबड यासाठी करत आहे की त्यांना दुसरी टी ई टी घ्यायची आहे. साधारणतः जूनमध्ये जे आहे ते टी ई टी ते कंडक्ट करणार आहेत, कारण टी ई टी पास असल्याशिवाय शिक्षकांना आता त्यांच्या नोकऱ्या त्या ठिकाणी कायम राहणार नाही. तर दोन हजार तीसपर्यंत आणि त्याच्यानंतर जे शिक्षक सेवानिवृत्त होणार आहेत तीसपर्यंत त्यांना जे आहे ते मुदत आहे. पण प्रमोशनमध्ये इतर सगळ्यांना आणि आपली नोकरी टिकवण्यासाठी टी ई टी बंधनकारक केलेली आहे, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. त्यामुळं दोन हजार सत्तावीसपर्यंत जे आहे त्यांना टी ई टी पास करणं बंधनकारक आहे आणि तोपर्यंत जे आहे ते दरवर्षी दोन वेळा टी ई टी त्या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे. म्हणून परीक्षा परिषदेला गडबड आहे, किंबहुना परीक्षाच्या माध्यमातून पन्नास पन्नास कोटी रुपयाचा त्या ठिकाणी महसूल चंदा जमा होतोय, कोणाला नको वाटते. पण बऱ्याच लोकांना संभ्रमित झालेलं आहे की sir, T E T pass झाल्यावर मग परीक्षामध्ये त्यांना इन्व्हॉल्व होणार आहे, टेटमध्ये त्यांना टी ई टीच्या संदर्भामध्ये ॲड कर पास झाले त्यांना ॲड करण्याची संधी मिळणार आहे. अशा बऱ्याच टी व्हीच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाच्या माध्यमातून या अफवा पसरल्या गेल्या. मात्र त्यांना कुठेही संधी मिळणार नाही. सध्याची स्थिती ही अशी आहे. अद्याप तरी त्यांना संधी मिळण्याच्या संदर्भात अधिकृत असं कळलेलं नाही आणि मिळणारही नाही, ही वस्तुस्थिती आहे. तर मला हा संभ्रम तुमच्या मनातला दूर करायचा होता, कारण मला बरेच मॅसेजेस जे आहे ते या अनुषंगाने येतात. आता याहीपेक्षा समोर जाऊन आजची अपडेट जी आहे ते पवित्रपोर्टल शिक्षक भरती यावर दुसरी कोर्ट केस झालेली आहे. माननीय संभाजीनगर हायकोर्टामध्ये जे आहे रिट पिटिशन पाचशे चौतीस दोन हजार सव्वीस ही एक रिट पिटिशन्स आहे, एका उमेदवारांनी त्या ठिकाणी टाकलेली आहे. त्या ठिकाणी संभाजीनगर हायकोर्टाच्या बेंचमध्ये जी आहे ती सुनावणी त्याची आजच होणार आहे. पाचशे चौतीस रिट पिटिशन्स दोन हजार सव्वीस नंबर जो आहे त्याची सुनावणी आजच होणार आहे. डेट जी आहे त्याची चौदा जानेवारी अशी टाकण्यात आलेली आहे, देण्यात आलेली आहे. साधारणतः आज उशिरापर्यंत जी आहे त्या पिटिशन्सची सुनावणी होईल आणि ज्या त्याच्यामध्ये डिमांड्स केलेल्या आहेत शासनाला, त्याला चॅलेंज केलेलं आहे, त्यावर युक्तिवाद होईल आणि शासनाकडनं तशा पद्धतीचं नंतर त्यामध्ये शपथपत्र पण सादर केलं जाईल. नेमकं डिमांड्स काय आहेत हे आपल्याला आज उशिरापर्यंत कळेलच. मात्र तुर्तास त्या ठिकाणी फक्त आपल्याला इतकं कळालं की एक रिट पिटिशन्स जे आहे ते पवित्रपोर्टल शिक्षक भरतीच्या अनुषंगाने ही दुसरी रिट पिटिशन्स आहे जी पवित्रपोर्टल शिक्षक भरतीवर ही दुसऱ्यांदा संभाजीनगर हायकोर्टामध्ये टाकण्यात आलेली पिटिशन्स आहे. त्यामुळं याचा काय परिणाम होणार आहे, शिक्षक भरतीवर काय परिणाम होईल, दूरगामी होईल, काय असणार आहे, त्याच्यात डिमांड काय आहे, तर कोणत्या उमेदवारांनी टाकलेली आहे, का टाकलेली आहे, ह्याचं मॅटर्स जेव्हा कोर्टावर येईल, त्याची सुनावणी होईल तेव्हा आपल्याला कळेल. मात्र ऑनलाईनला जे आहे रिट पिटिशन पाचशे चौतीस नंबर जो आहे तो आपल्याला त्याची हेअरिंगची डेट जी आहे ती आजची चौदा तारीख दाखवत आहे आणि साधारणतः त्याची दुपारच्या नंतर जी आहे तर त्याची सुनावणी होणार आहे. त्याचा नंबर जो आहे त्याच्यानंतर दुपारच्या नंतरचा असल्याकारणानं नेमकं काय मागणी आहे ते आपल्याला कळलं नाही, पण विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी रिट पिटिशन्स केलेली आहे. टेट तीन सेल्फ सर्टिफिकेशनच्या अनुषंगाने त्या ठिकाणी रिट पिटिशन्स आहे, कारण आजच्या आज बोर्डावर आली म्हणजे आज शेवटची तारीख आहे सेल्फ सर्टिफाय करायची. आजच्या आज जर केस बोर्डावर आली आणि तशा अनुषंगाने मागण्या डिमांड्स जे आहेत शासनाच्या चॅलेंजेस केले आहेत डिमांडला, त्या ठिकाणी जर तसा निकाल लागला तर नक्कीच त्याच्या ज्या मागण्या आहेत ते पूर्ण होतील किंवा होणार नाहीत. माननीय जज साहेब, माननीय कोर्ट काय म्हणते ते आज सुनावणी झाल्याच्यानंतर कळेल, त्याची अपडेट तुम्हाला देईलच. मात्र तुर्तास आज रिट पिटिशन्स जी आहे ते पवित्र पोर्टलवर दुसरी पिटिशन्स त्या ठिकाणी पडलेली, अशा अनेक पिटिशन्स पडलेली, याची काही काळजी करू नका तुम्ही. थोडाफार विलंब इकडे तिकडे चालत होत जातो, पण तात्काळ पिटिशन्स पडलेली आहे, तात्काळ सुनावणी आहे म्हणजे ती पवित्र पोर्टलच्या रजिस्ट्रेशनच्या अनुषंगाने आहे शंभर टक्के आणि तो तात्काळ निकाली निघेल इतकंच त्या ठिकाणी सांगूया. मात्र त्याची सुनावणी काय होणार आहे, कोणाच्या बाजूने त्याचा निकाल लागेल, त्याचा परिणाम काय आहे, नेमकं कोणाला त्याच्यामध्ये संधी मिळणार आहे, कोणाला त्या ठिकाणी संधी नाकारली जाणार आहे, काय आहे त्याचं इतिवृत्तांत जे आहे ते आज संध्याकाळी सांगेल. तुर्तास या शिक्षक भरतीच्या जी अपडेट्स आहे ती ही आज अपडेट आहे आणि यापेक्षा वेगळे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील, अजून काही गैरसमज असेल तर नक्की कळवा. बाकी येणारा जो काळ आहे किंवा पुढचं जे टास्क आहे आपलं तुम्हाला सांगणारच आहे, आर टी आयच्या संदर्भामध्ये जो टास्क आहे ते लवकरच तुम्हाला कळवणार आहे. तुर्तास थांबतो, जी अपडेट असेल ते तुम्हाला तात्काळ कळवली जाईल आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत पोहोच करा, शेअर करा, आपल्या समूहामध्ये पाठवा, जेणेकरून आज पवित्र पोर्टलला नोंदणी करणारं जे कोणी आहे ते यापासून वंचित राहणार आहे राहणार नाही. तुर्तास थांबतो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, हॅपी मकर संक्रांत.